धुतलं यांनी का असं काय राहिलंय ना, पोरं फक्त वापरून घ्यायची. 18 ते 22ची फक्त सीझनला बाहेर काढायची, 15ची चपटी दिली आणि एवढं मटण दिलं का प्लास्टिकच्या पिशवीत. <laughs> कोण आपल्या नादी लागतो, तुझा तूच लाग भाऊ, कोणाला वेळ नाही. दोन दारुडे रस्त्यानं वलगडत निघले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार. बेवडा मुख्यमंत्री होणार म्हणला मी. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली. म्हणला काय तू होऊ शकत नाही. म्हणला का, मी जर राजीनामाच देत नाही. आता काय बोलायचं, हे सुईची आवलाद येत का मला, लय नालायक हो. एक भोंगळा दारुड्या रस्त्यानं आला. भोंगळा, भोंगळा कळत ना तुम्हाला, पुरा मोकळा, सिग्नल नाही, ट्रॅफिक नाही, मोकळा. आणि एक लंगोटी लावून आला आणि तो लंगोटी लावेल त्याला काय म्हणतो माहिती का, अरे का मोकळा हिंडतो, ही घे लंगोटी. झाले ना मोकळे दोघे बी, हात मोकळाच होता. काय बाळा लय नालायक, अय अय बाय बाय, लय नालायक हो. ए 30 तारखेला एकादश झाली, ए 30 तारखेला एकादश झाली आषाढीची वारी उद्या. आणि बायको म्हणली पहिलीची एकादश आहे, उपास सोडायला नेमके पोरांना सुट्टी आली यंदा रविवार,
शनिवार
उपास सोडाय रविवार.
हां हां.
मग बायको म्हणली आंबे आणा, आंबे पोळी करू. बरोबर आहे, शेतकऱ्याच्या बाईला काही झालं तरी बिचारीला उपास सोडायला तिची भगवंतावर तेवढी श्रद्धा आहेच, ती काय ती बिचारी करणार. हे आंबे घेऊन आलं, पण पिऊन आलं, दोन चार जोडीदार घेऊन आलं आणि बायकोनं पुरणपोळीचा स्वयंपाक केला. आणि ती बेवडी जेवायला बसलो, याला पोळीच तुटानं, अर्धा तास पोळी तोडायचं, पोळीच तुटानं. तो उठला आणि खाटकन बायकोच्या तोंडात ठेवून दिली. म्हणला it is a question of my credit and impression. अर्धा तास झाला पोळी तोडतोय, तो या बापानं अशा कडक पोळ्या शिकवल्या होत्या, पण त्याला हे माहित नव्हतं त्याची टोपी रसात पडेल होती. टोपीची घडी पोळीची घडी सारखीच असल्यामुळं ते टोपीच वडीत होता अर्धा तास. आता असे एकत्र करावं मग भागवत कथा ठेवा, काय करावं म्हणा. त्या मोबाईलांनी वाट लावून टाकली. एक संडासात गेलं मोबाईल घेऊन, संडासात गेलं मोबाईल घेऊन आणि येताना बसलं बसलं संडासात. मग उचलायचा कशाला मोबाईल, आपलं काम काय चाललंय, उचला नाही.
त्यानं मोबाईल कानाला लावला आणि तिकडच्यानं दणका उठवलाय. हॅलो, अरे चार्जिंग नाही का काय? हे बोला ना जो. अरे रेंज मध्ये नाही का काय? हे बोला ना जो. तेवढ्यात त्याचा मागून मोठ्यानं आवाज झाला. तेव्हा याला कळलं याचा काय कार्यक्रम चालू आहे. ते उठलं आणि संडासातून असं वाकडच होऊन आलं, वाकून झालं. पप्पे त्याची बायको म्हणली, पप्प्याचा बाप सरळ गेला आणि वाकडाच कस काय झाला? तिनं घाईघाई डॉक्टरला बोलावलं. त्याला काहीच नव्हतं झालं महाराज. डॉक्टरनं कानात काडक्या घातल्या आणि त्याच्या छाती उठवल्या, त्याला काहीच नव्हतं झालं महाराज. संडासातून बाहेर येताना मोबाईलच्या गडबडीमध्ये त्यानं पायजम्याच्या बटनात शर्टाचं बटन घालून. काय अवलाद येत महाराज. विठाला विठाला.